नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण CCI technical indicator म्हणजे कमोडिटी चॅनल इंडेक्स इंडिकेटरबद्दल जी चर्चा करणार आहोत. तर CCI म्हणजे काय? CCI म्हणजे एक टेक्निकल इंडिकेटर आहे की जे एक फक्त आणि फक्त कन्फर्मेशन सिग्नलसाठी वापर करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ॲटोमॅटिकली आत्तापर्यंत आपण सप्लाय आणि डिमांड झोनच्या कोलॅबरेशनबरोबर वेदर तो फ्रेश झोन आहे की नाही आहे त्याबद्दल आपण चर्चा केली आहे, तो ओरिजिनल झोन आहे की नाही आहे ते एक चर्चा केली आहे. किंबहुना त्याबरोबरच एक सिस्टीमसाठी स्कोरिंग सिस्टीमबद्दलसुद्धा आपण चर्चा केलेली आहे. याबरोबरच आपल्याला त्या पर्टिक्युलर स्ट्रक्चरमध्ये सप्लाय आणि डिमँड जो आहे तो कळणंसुद्धा गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला त्या सिस्टीमबद्दलची जी आयडिया जी आहे ती व्यवस्थितरित्या येऊ शकते. म्हणून जनरली हे सर्व गोष्टी तुमच्याकडे आहे, तुमच्या युद्धाच्या सामुग्रीमध्ये आहे, परंतु ह्याबरोबरच एक ट्रेडिंग सिग्नल जो तुम्हाला भेटणार आहे तो ट्रेडिंग सिग्नल कंप्लीट होण्याकरता एक ॲडिशनल जर एक कन्फर्मेशन टूल जर तुमच्याकडे जर असेल तर ॲटोमॅटिकली एक ती सिस्टीम जी आहे तुमची स्ट्रेसफुल जी आहे ती स्ट्रेस विदाऊट स्ट्रेस गोष्ट होऊन जातं. आणि हे फक्त आणि फक्त हे जे सिग्नल्स आपण ते यूज करतोय ते जर तुम्ही कन्फर्मेशनच्या हिशोबाने घेतले ना की त्या सिग्नलच्या बेसिसवरती तुमच्या एंट्रीज होत आहेत आणि त्या सिग्नलच्या बेसिसवरती तुमचे एक्झिट्स होत आहेत. ही गोष्ट जी आहे ती आपल्याला लक्षात येणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या माध्यमातून आपण अंडरस्टँडिंग घेतली पाहिजे. तर हे जे CCIIndicator जे वापरलं जायचं आहे त्याच्यासाठी सिम्पल तुम्हाला इंडिकेटर्समध्ये जायचं आणि इथे दोन वेळेस CCI टाकलं की लगेच कमोडिटी चॅनल इंडेक्स इंडिकेटर जे आहे तुमच्यासमोर अशा पद्धतीने येऊन जाईल. तर ह्या इंडिकेटरमध्ये काय काय गोष्टी आहेत ते बघणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जी लेंथ जी आहे ती 20 ची इथं लेंथ घेतली गेलेली आहे. त्याचबरोबर जो सोर्स डेटा जो आहे तो HLC क्लोजच्या बेसिसवरती घेतला गेला आहे. मेथड जे घेतले SMA घेतला आहे आणि टाईम फ्रेमच्या हिशोबाने जर आपण स्टाईल जर बघितलं तर त्याच्यामध्ये तीन स्टाईल्स आपल्याला दिसतील. एक म्हणजे अप्पर बँड जो की अधिक 100च्या वरती आहे आणि दुसरा म्हणजे लोअर बँड जो की वजा 100च्या खाली आहे. आणि जनरली हे कमोडिटी चॅनल इंडिकेटर जे बेस्ट यूज याचा आहे तो मल्टिपल टाईम फ्रेम अनालिसिससाठी उपयोगाचा राहणार आहे. यामध्ये तुम्ही जितकी मोठी टाईम फ्रेम घेणार जसं की मंथली, वीकली, तेवढं तुमच्यासाठी ओव्हरऑल ट्रेंड डिटरमाइन करण्याकरता ओळखून घेण्यासाठी गरजेचं राहणार आहे. आणि जेवढा तुम्ही शॉर्टर घेणार आहे तो मायनर रिट्रेसमेंटसाठी एंट्रीज जर तुमच्या हुकलेल्या आहेत, संधी जर हुकलेल्या आहेत तर त्यामध्ये तुमच्यासाठी उपयोगी जे आहे ते असणार आहे. आणि हे कमोडिटी चॅनल इंडेक्सचं महत्त्वाचं आहे. आता हे कमोडिटीचे चॅनल इंडिकेटर जे आहे याच्यामध्ये रिडिंग्स काय आहे, हे जे इंडिकेटर जे आहे हे ऑसिलेट होतं. ऑसिलेट म्हणजे वर खाली वर खाली आपल्याला होताना दिसतं. जर तुम्ही इथं जर वरची लाईन जर बघितली तर ही अधिक 100ची लाईन आपल्याला दिसेल आणि खालची जर लाईन बघितली तर ही वजा 100ची लाईन दिसेल आणि सेंटरला जर बघितलं तर ही झिरोची लाईन आहे आणि ह्या झिरोच्या लाईनपाशी आपल्याला अंडरस्टँडिंग येऊन जाते की किंमत काय. जर आपण ह्या इंडिकेटरच्या ह्या प्लॉटला जर व्यवस्थितरित्या ऑब्झर्व जर केलं तर आपल्याला इथं हे लक्षात येत आहे की किंमत जी आहे हिस्टॉरिकल ॲव्हरेजेसच्या खाली तिथं गेलेली आहे, म्हणजे किंमत इथं स्वस्त झालेली आहे. आणि जर स्वस्त झालेली किंमत तर ॲटोमॅटिकली तिथं खरेदी करणं गरजेचं आहे. जर ह्या CCIला तुम्ही इथं जर ऑब्झर्व जर केलं ह्या पर्टिक्युलर टाईम फ्रेमसाठी, इथं ती हिस्टॉरिकल ॲव्हरेजच्या किमतीपेक्षा, म्हणजे हिस्टॉरिकली किंमत जी ती इथं होती इतिहासामध्ये, आता ती किंमत जी इतकी वरती गेलेली आहे आणि जर ती किंमत वरती गेलेली आहे तर ॲटोमॅटिकली तिकडनं जी आहे ती स्वस्त होण्याच्या प्रोग्रेसमध्ये येणार आहे. आणि ह्या केसमध्ये ह्या झिरो लाईन आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. म्हणून ज्यावेळेस CCI indicator जे बिलो झिरो लेवल असतं त्यावेळेस ह्या शून्य लाईनच्या खाली ज्यावेळेस CCI इंडिकेटरचा हा प्लॉट असतो त्यावेळेस आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की किंमत जी आहे हिस्टॉरिकल प्राईसपेक्षा खाली आहे आणि तिकडनं आपल्याला ती स्वस्त रूपामध्ये भेटते. याच्या उलट जर आपली किंमत झिरो लाईनच्या वरती आहे आणि पहिल्या हिस्टॉरिकल हाई ज्या आहेत CCI commodity channel इंडेक्सच्या त्यापेक्षा वरती आहे तर ॲटोमॅटिकली ती एक आपल्याला विक्रीची ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि हे गोष्ट जी आहे ती आपल्याला व्यवस्थितरित्या समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वस्त म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो ओव्हर सोल्ड झोन, इंग्लिशमध्ये त्याला म्हटलं जातं ओव्हर सोल्ड झोन. आणि महाग म्हणजे वर म्हणजे ह्या गोष्टीचा अर्थ याचा असा आहे की हे एक ओव्हरबॉट झोन. ह्याबद्दल आपल्याला जी आहे ती आयडिया व्यवस्थितरित्या तिथं येणं गरजेचं आहे, कारण ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड ह्या दोन विरुद्ध गोष्टी आहेत. आणि मोस्ट ऑफ व्हिडिओजमध्ये, मोस्ट ऑफ यूट्यूब चॅनल्सवरती जे StockMarket रिलेटेड जे कॉन्टेक्स्ट अपलोड करत असतात ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात येऊन जातात. म्हणून हे CCI इंडिकेटरची प्रणाली आहे, कशापासून ते बनलेलं आहे, म्हणून तीन लाईन आहे. एक सेंटरला जी ती झिरोची लाईन आहे, वरती जी ती अधिक 100ची लाईन आहे आणि खालच्या बाजूला जर बघितलं तर ती वजा 100ची लाईन आहे. आणि ही आयडिया, ही गोष्ट जी आहे आपण व्यवस्थितरित्या ट्रेडिंग मध्ये समजून घेणं गरजेचं आहे. हे तर तुम्हाला लक्षात आलं. आता ॲटोमॅटिकली ह्याचा उपयोग जो आहे आपल्यासाठी काय ते आपण मंथली टाईम फ्रेममध्ये न्यूझीलंडचा डॉलर व्हर्सेस युरो USDच्या याच्यावरती बघू. म्हणून इथं जर बघितलं न्यूझीलंड किंवा NZD USDचं पेअर इथं तुम्हाला दिसेल. या NZD USDच्या पेअरवरती जर तुम्ही जाल तर तुम्हाला तिथं व्यवस्थितरित्या अशा दोन प्रकारच्या गोष्टी दिसतील. चार्टवरती आता कन्फ्यूज होऊ नका, चार्टवरती 20 दिवसांचा मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तुम्ही ऑलरेडी ॲड केलेला आहे. इथं जर तुम्ही ऑब्झर्व जर व्यवस्थितरित्या केलं, CCI इंडिकेटरला जर केंद्रस्थानी जर ठेवलं तर बघा ह्या चार्टवरती प्राईसने जे जेव्हा केव्हा हा स्विंग लो किंवा स्विंग हाय, स्विंग लो आणि स्विंग हाय फॉर्म केलेला आहे, त्यावेळेस करस्पॉन्डिंग CCIची जी रिडिंग जी आहे ती खालच्या बाजूला जर तुम्ही बघितली ती वजा 258च्या आसपास आहे आणि ज्यावेळेस स्विंग हाय बनला त्यावेळेस अधिक 188च्या आसपास आपल्याला बनताना दिसतं. आणि अशा पद्धतीने तुम्ही CCI इंडिकेटरची किंमत जी आहे ती व्हॅल्यू जी आहे ती काढू शकता. दुसरं महत्त्वाचं युजफुलनेस जे आहे ते CCI इंडिकेटरचं ते म्हणजे मार्केटचा ओव्हरऑल ट्रेंड काय चालला. इथं जर बघितलं ज्यावेळेस CCI इंडिकेटरनी जो आहे वजा 100च्या खाली वजा 255 व्हॅल्यू केली होती आणि ती किंमत अधिकच्या टेरिटरीमध्ये शून्य लाईनकडे येताना आपल्याला दिसली, त्यावरनं आपल्याला ओव्हरऑल ट्रेंड जो मार्केटचा चालला आहे तो अप ट्रेंड चालला हायर टाईम फ्रेममध्ये, ही गोष्ट तिथं लक्षात येताना दिसली. याच्या विपरीत जर किंमत जी आहे झिरो लाईनच्या खाली येते, अपट्रेंडमध्ये असताना झिरो लाईनच्या खाली येते, तर ती एक री एंट्रीसाठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती राहणार आहे. आणि म्हणून मोस्ट लाईकली ज्यावेळेस किंमत तुम्हाला अपट्रेंडमध्ये असताना वरती जाते, अधिक 100च्या वरती जाते आणि त्यानंतर पुन्हा ती झिरो लाईनसाठी तुम्हाला दिसते, तर तुम्हाला ती एक शॉर्ट टर्म ट्रेडिंग ऑपॉर्च्युनिटीच्या हिशोबाने गोष्ट राहणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा केव्हा किंमत स्विंग हाय किंवा स्विंग लोच्या आसपास असते आणि CCI इंडिकेटरसुद्धा, कमोडिटी चॅनल इंडिकेटरसुद्धा सेम पद्धतीने आपल्याला तीच जर व्हॅल्यू जर दाखवत असेल तर तिथं लक्षात ठेवायचं की तो एक रिट्रेसमेंटचा गोष्ट आहे आणि त्या माध्यमातून आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती क्रिएट होताना दिसेल. आता ह्या चार्टवरती आणखीन व्यवस्थितरित्या डीपर लेवलला जर बघितलं तर आपल्याला इथे एक क्लिअर कट अपट्रेंड होताना दिसतोय. तो अपट्रेंड कशा पद्धतीने झाला ही गोष्ट सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण ह्यामध्ये जर बघितलात तर इथं CCI इंडिकेटरची जी रिडिंग जी होती ती वजा टेरिटरीमध्ये होती, म्हणजे स्वस्त टेरिटरी आपण याला म्हणतो. आणि ह्या स्वस्त टेरिटरीमध्ये ज्यावेळेस किंमत आली त्यावेळेस ती काय झाली, ओव्हरसोल्डमध्ये होते, जे टेक्निकल चार्ट्सवरती म्हटलं जातं ओव्हरसोल्ड. त्या ओव्हरसोल्डमध्ये इथं तुम्हाला एक खरेदीची जी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती आपल्याला तिथं होताना दिसली आणि ती खरेदीची ऑपॉर्च्युनिटी ऑलमोस्ट त्या 20 दिवसांच्या 20 MA simple moving ॲव्हरेजपाशी तुम्हाला ती ऑपॉर्च्युनिटी इथं बनताना दिसली. ह्या वेळेसच जर तुम्ही या CCI इंडिकेटरने ज्यावेळेस यू टर्न घेतला आणि झिरो लाईनच्या वरती जाऊन पुन्हा तो कुलअप होण्यासाठी आला, त्याची रिडिंग आणि ह्या 20 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजची रिडिंग जर बघितली तर त्या दोघांचाही संगम होताना आपल्याला दिसतो. आणि हा जर संगम जर तिथं जर होतोय तर ॲटोमॅटिकली तो एक आपल्यासाठी correct way of doing the business हे आहे. आणि अशा पद्धतीने ह्या CCI इंडिकेटरचा उपयोग जो आहे तो तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या अपट्रेंडमध्ये तुम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. याच्या उलट जर तो पर्टिक्युलर डाऊन ट्रेंडमध्ये चाललाय, बघा इथे मुव्हिंग ॲव्हरेजच्या प्रथमतः मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली किंमत गेली आणि त्यानंतर त्याच्या खाली सस्टेन राहत बसली, तर तुम्ही बघा ज्यावेळेस किंमत जी आहे ओव्हर बॉट टेरिटरीमध्ये गेली, ह्या कन्सॉलिडेशन झोनमध्ये आपल्याला लक्षात आलं की ती काय गेली, ओव्हर सोल्ड, ओव्हर बॉट टेरिटरीमध्ये गेले, डबल टॉप जो की प्राइस ॲक्शनमधला एकदम सिम्पलसा फंडा आहे, त्या सिम्पलच्या फंड्यानुसार प्राईसनी एक डबल टॉप इथं मी म्हणतो टू टॉप ज्यावेळेस केला आणि त्यानंतर किंमत ज्यावेळेस गेली त्यावेळेस जो कुठलाही पुलबॅक आपल्याला वरच्या बाजूला दिसतोय झिरो लाईनच्या आसपास किंबहुना त्याच्यावरती, तर ती आपल्यासाठी एक काय री एंट्रीची ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि त्या री एंट्रीला व्यवस्थितरित्या टॅप इन करणं, त्या एंट्रीला आपण व्यवस्थितरित्या फॉलोअप करणं हे सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट जी आहे ती आपल्याला महत्त्वाची आहे आणि याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि हे अशा पद्धतीने कमोडिटी चॅनल इंडिकेटरचा उपयोग जो आहे तुम्ही तुमच्या ट्रेडिंग आर्सनेलमध्ये जो आहे तो करू शकता. ॲडिशनली या CCI बरोबर तुम्ही सप्लाय आणि डिमांडचं सुद्धा युटिलायझेशन जे आहे ते करू शकता. इथं जर तुम्ही बघितलं ह्या शॉर्ट पिरियड ऑफ टाईममध्ये डेली टाईम फ्रेममध्ये तर इथं आपल्याला काय दिसतोय, डाऊन ट्रेंड दिसतोय. आणि ह्या डाऊन ट्रेंडमध्ये जर ह्या गोष्टी जर हायलाईट करायचं जर झालं ॲटोमॅटिकली टेम्पलेट्समधनं, तर इथं हे स्विंग टॉप ज्यावेळेस होत आहेत ह्या स्विंग टॉपच्या आसपास ज्या आहे आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज आहे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती किंमत जाताना, आणि त्या स्विंग टॉपच्या आसपास जर तुम्ही जर किमतीला प्राईसला जर व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व जर केलं तर ॲटोमॅटिकली एक डिसेंट पुलबॅक्स जे आहेत तिकडनं आपल्याला प्राईसचे होताना दिसले. बघा कमोडिटी चॅनल इंडिकेटर सुद्धा पुलबॅक करताना दिसलं आणि इथं सुद्धा त्याने ऑलमोस्ट पुलबॅक केलं, परंतु जी स्ट्रेंथ आपल्याला दिसायला पाहिजे होती, शेवटचा जो टॉप जो इथं आपल्याला दिसतोय, let me show you over here, जो शेवटचा जो टॉप आपल्याला जो दिसत होता ह्या लेवलला हे कमोडिटी चॅनल इंडिकेटरची व्हॅल्यू जी ती पुन्हा आपल्याला येताना दिसली नाही, किंबहुना त्याच्या खाली लो बनताना दिसली. म्हणून डबल टॉप केव्हा होईल, ज्या वेळेस त्या इंडिकेटरमध्ये सेकंड टॉपच्या वेळेस त्या इंडिकेटरची व्हॅल्यू ज्या ताकदीने आपल्याला वाढलेली पाहिजे, पूर्वीच्या लेवलला पाहिजे, त्या लेवलला किंमत जाऊ नाही राहिली, किंबहुना तो खालच्या बाजूला जातोय. म्हणजे इथं जो कोणी खरेदीदार आलेला आहे तो कमजोर आहे, तो काय कमजोर आहे, तो वीक आहे आणि त्या कमजोर त्या वीकमधनं आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ना ती भेटण्याची शक्यता राहते. आणि त्यानंतर जर तुम्ही रेस्ट जर बघितलं तर ओव्हरऑल एक डाऊन ट्रेंडिंग मूव्ह जी आहे ती प्राईसमध्ये टॅपिंग करताना आपल्याला दिसली. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं ट्रेडिंगमधलं सिक्रेट एक गोष्ट असते का जर वेगवेगळ्या गोष्टी सप्लाय आणि डिमँड किंवा प्राईस पॅटर्नचे प्राईस ॲक्शनचे जर आपण इथं जर गोष्टी जर व्यवस्थितरित्या जर अप्लाय जर केल्या वापरल्या तर ॲटोमॅटिकली आपल्यासाठी ती संधी जी आहे ती ऑपॉर्च्युनिटी जी आहे तिचे सोनं करताना आपल्याला राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या ज्या पोझिशन्स आहेत जेव्हा केव्हा आपल्याला CCIIndicator हा वजा 100च्या खालच्या टेरिटरीमध्ये युटर्न घेताना आपल्याला दिसतोय, एक स्विंग लो क्रिएट करताना दिसतोय, तिकडनं आपण पार्शली किंवा फुल एक्झिट जे आहे त्या सिच्युएशनच्या माध्यमातून जे आहे ते करू शकतो. आणि हे पॉइंटर जो आहे तो लक्षात ठेवणं घेतलं पाहिजे. म्हणून जेव्हा केव्हा किंमत जी ती डाऊन ट्रेंडमध्ये आणि डाऊन ट्रेंडमध्ये जर असा पुलबॅक जर आपल्याला होताना तो दिसतोय शून्य लाईनच्या आसपास, तर त्या शून्य लाईनच्या आसपास एक सिम्पलसा एक ग्रॅज्युअल एक विकनेस असतो आणि त्या विकनेसमध्ये आपण त्या ऑपॉर्च्युनिटीला टॅप इन करणं गरजेचं आहे आणि त्या झोनच्या आसपास जे आहे ते सेल करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणजे इथं जर डाऊन ट्रेंड जर चालू झाला आहे प्राईसचा आणि हा एक ग्रॅज्युअल जर पुलबॅक जर होऊ राहिला इकडून इकडेपर्यंत, जर तुम्ही CCI इंडिकेटरची व्हॅल्यू जर बघितलं तर ऑलमोस्ट ते शून्य लाईनच्या आसपास आपल्याला जाताना दिसले आणि जर शून्य लाईनच्या आसपास CCI इंडिकेटरची व्हॅल्यू जर जाऊ राहिली आहे तर ती आपल्यासाठी एक विक्रीची ऑपॉर्च्युनिटी आहे आणि अशा ऑपॉर्च्युनिटीला तुम्ही तिथं पकडलं गेलं पाहिजे आणि त्याला शोधलं गेलं पाहिजे, कारण त्या माध्यमातूनच तुम्हाला त्याची संधी, त्याचा उपयोग जो आहे, त्याचा जो फायदा जो आहे तो तुम्हाला भेटताना दिसणार. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पॉइंटर जो आहे आपण CCI इंडिकेटरच्या बाबतीत तिथं लक्ष दिलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने गोष्ट आहे. म्हणजे डाऊन ट्रेंडमध्ये जर कुठलाही पुलबॅक ह्या शून्य लाईनच्या आसपास येतोय तर तो तुमच्यासाठी सेलिंग ऑपॉर्च्युनिटी आहे. अप ट्रेंडमध्ये कुठलाही पुलबॅक ह्या शून्य लाईनच्या आसपास येऊ राहिलंय तर ती तुमच्यासाठी काय एक सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी आहे आणि त्या सेलिंगच्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये त्याच्या आसपास तुम्ही तुमच्या ऑर्डर ज्या आहेत त्या प्लेस करून ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टीकडं तुमचं लक्ष जे आहे ते सगळ्यात महत्त्वाच्या पद्धतीने अंडरस्टँडिंग जे आहे ते आली पाहिजे. ह्यामध्ये ॲडिशनल एक पॉइंटर हा पण मला तुम्हाला सांगायचा आहे की ट्रेंडमध्ये आपल्याला त्याचं रेकग्निशन जे येणं जे आहे ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि रेकग्निशन ज्यावेळेस येतं ॲटोमॅटिकली आपल्यासाठी राहणार आहे. अशाच भरपूर काही सिस्टीम्सला, भरपूर काही सेटअप्सला तुम्ही इंडियन मार्केट्समध्ये सुद्धा फॉलो करू शकता. जर तुम्ही इथं जर बघितलं तर ॲटोमॅटिकली CCI इंडिकेटरच्या हिशोबाने बघा ह्या पर्टिक्युलर सेक्युरिटीने इथं टॉप तर बनवलाय, परंतु जर त्याचा पाठीमागचा प्रिव्हियस टॉपची जर कमोडिटी चॅनलची व्हॅल्यू जर बघितली तर ऑलमोस्ट जे आहे ती 399च्या आसपास होती. आज त्या सेक्युरिटीने टॉप तर बनवलाय, परंतु जर तुम्ही आता कमोडिटी चॅनलची रँकिंग जर बघितली, व्हॅल्यू जर बघितली, ती ऑलमोस्ट काय कमी याच्यामध्ये दिसतंय. म्हणजे इथं ब्रेकआउट होण्याऐवजी खालच्या बाजूला मूव्ह होण्याचा प्रयत्न आहे आणि जवळजवळ 150 पॉईंटचा आपल्याला इथे ह्या सिस्टीममध्ये जो आहे तो डिफरन्स दिसतो. आणि ह्या गोष्टीला आपण जर व्यवस्थितरित्या म्हणजे स्मार्टली ह्या गोष्टीला जर ऑब्झर्व जर केलं तर ॲटोमॅटिकली आपल्यासाठी मोस्ट सिम्पल पद्धतीने जे प्राइसचं बिहेवियर आपल्या लक्षात येऊन जातं. आणि हा महत्त्वाचा पॉइंटर, हा महत्त्वाचा मुद्दा आपण ट्रेडिंगमध्ये लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ह्या गोष्टीवर आपल्याला लक्ष देऊन जातं. काय चाललंय, एक क्लिअर अप ट्रेंड चाललाय प्राइसचा जेव्हा केव्हा ती ओव्हरसोल्ड झाली तेव्हापासून, परंतु आजच्या दिवसामध्ये एक क्लिअर डायव्हर्जन्स होतोय. प्रिव्हियसली पास्टमध्ये 399चा CCIची व्हॅल्यू असताना आता जी किंमत जी आहे ती आपल्याला खालच्या बाजूला दिसते आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि याच्याकडं जे ही महत्त्वाचा मुद्दा आहे की हा बाला व्हॅल्यू केलाय, परंतु लास्ट टाइम जो हाय होता तो हाय जो आहे तो ऑलमोस्ट वरती होता CCI reading करणं आणि त्या रिडिंगकडे बघितल्यानंतर आपल्याला किमतीमध्ये जो आहे तो वीकनेस दिसतोय आणि त्या किमतीच्या वीकनेसला आपण अंडरस्टँडिंग केलं गेलं पाहिजे की कशा पद्धतीने त्याला फॉलोअप करायचं. तर हे प्रत्येक मार्केटमध्ये तुम्ही हे करू शकता आणि त्याचा उपयोग जो आहे तुम्ही सप्लाय आणि डिमँडच्या झोनबरोबर कंपाईल करून युटिलायझेशन करू शकता. यामध्ये मी परत एकदा सांगतो, अपट्रेंडमध्ये कुठलाही पुलबॅक जर आपल्याला तो येऊ राहिला झिरो लाईन किंबहुना झिरो लाईनच्या खाली थोडासा, ती एक आपल्यासाठी एंट्रीवाली ऑपॉर्च्युनिटी आणि त्या एंट्रीवाल्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये तुम्ही त्या संधीचं सोनं करणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याबरोबरच सप्लाय आणि डिमँडचं जे मी एक्झाम्पल तुम्हाला म्हटलो की ज्याचं रेकग्निशन जे आहे ते आपण केलं गेलं पाहिजे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलात तर इथं एक आपल्याला झोन दिसतो आणि ह्या झोनमध्ये जर प्राईसने टॅप केल्यानंतर बाउन्स क्रिएट करताना दिसतंय, म्हणजे इकडे कुठल्याही प्रकारचा सपोर्ट रेजिस्टन्स नाही आहे. म्हणजे ह्यो जो झोन जो क्रिएट झालेला आहे हा ओरिजिनल झोन आहे आणि ह्या ओरिजिनल झोनला जर प्राईसला सर सस्टेन करत असेल तर कशा पद्धतीची एक वन साइडेड रॅली जी ती क्रिएट करताना दिसते. याच्यामध्ये सेफर एंट्रीच्या हिशोबाने तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला एक सपोर्ट तिथं क्रिएट होताना दिसतो आणि ह्या डिमँड झोन ज्यावेळेस क्रिएट झालेलं दिसतंय आणि ह्याचं जर बघितलं तर रॅली ड्रॉप आणि एक बेस झाल्यानंतर एक रॅली करताना आपल्याला दिसतंय, तर त्याचा उपयोग जो आहे त्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये, त्या ट्रेडिंग चॅनलमध्ये आपण व्यवस्थितरित्या करू शकतो. आता जर याने ह्या डिमँड झोनला जर व्हायलेट जर केला असतं तर हा ओरिजिनल झोन जो आहे तो एवढा अकम्प्लिश झाला नसता आणि तो निरुपयोगी होऊन तिकडनं किंमत किंवा प्राईस जी ती आपल्याला खालच्या बाजूला खालच्या दिशेला फॉल करताना आपल्याला दिसले असते. म्हणजेच हे पण महत्त्वाचं आहे की हा कमोडिटी चॅनल इंडिकेटर जो आहे तो कशा पद्धतीने आपल्यासाठी करेक्ट पद्धतीने वर्कआउट होईल, कशा पद्धतीने याच्याकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, याच्याबद्दल सुद्धा आपल्याला आयडिया आली पाहिजे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. आणखीन काही स्टॉक्सच्या वरती आपण या CCI इंडिकेटरचा उपयोग करूयात आणि त्यामधनं आपण समजून घेऊयात की या कमोडिटी चॅनल इंडिकेटरचं उपलब्धता कशा पद्धतीने. आता जर किंमत ह्या पर्टिक्युलर सेक्युरिटीची आपण जर बघितली तर ओव्हरऑल ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 20 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आली. CCI commodity channel indicator जर बघितलं तर ऑलरेडी झिरो लाईनच्या आसपास आहे आणि तिकडनं स्ट्रेंथ क्रिएट करताना दिसते, म्हणून याच्यावरनं आपल्याला आयडिया येऊन जाते की किमतीचा हिशोब काय आहे. इथं बघा, जर चांगल्या पद्धतीने जर बघितलं तर हा एक non fresh non original kind of zone होता आणि त्याला ब्रेकडाऊन केल्यानंतर किंमत जी ती आपल्याला खालच्या बाजूला तिथं बनताना दिसली. तर हे महत्त्वाचं आहे आणि ह्या गोष्टींकडे आपण वेळोवेळी जर लक्ष जर दिलं तर ऑटोमॅटिकली आपल्यासाठी त्या ऑपॉर्च्युनिटीज, त्या ज्या संधी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या होताना आपल्याला दिसेल. जर या पर्टिक्युलर सिक्युरिटीजमध्ये बघितलं तर पुन्हा एकदा कमोडिटी चॅनल इंडिकेटर जो आहे तो ऑलरेडी बघा, आता आपण अगोदर एक सिक्युरिटी बघितली होती, ती त्या सिक्युरिटीमध्ये प्रिव्हियस जो टॉप होता त्या टॉपच्या ऑलमोस्ट खाली आपल्याला किंमत तिथं जाताना दिसली आणि त्या खालच्या हायच्या वरती जी आहे आता इथं किंमत ह्या पर्टिक्युलर सिक्युरिटीमध्ये आपल्याला जाताना दिसते, म्हणजे स्ट्रेंथ जे आहे ह्या सिक्युरिटीमध्ये आपल्याला दिसते आणि त्याच्यामुळं ॲज कम्पेअर टू the म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथच्या हिशोबाने ही गोष्ट कळते. आणि बघा कसा डीप घेतल्यानंतर शून्याच्या याच्या आसपास घेतल्यानंतर किंमत जी आहे एक स्ट्रॉंग अपट्रेंडमध्ये आपल्याला जाताना दिसते. म्हणून यामध्ये तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेजचा यूज करू शकता, प्लस सप्लाय आणि डिमांडचा हिशोब करू शकता, किंवा यामध्ये ट्रेंड लाईनचा सुद्धा उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या तुम्ही इथं करू शकता. आणि त्या ट्रेंड लाईनच्या माध्यमातून तुमच्या एंट्री ज्या आहे त्या ट्रेंड लाईनच्या आसपास जे आहेत त्या प्लेस करून तुमचे एक्झिट्स किंवा रिवॉर्ड जे आहेत ते चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि ऑब्व्हियसली हे पॅरामीटर जर तुम्हाला व्यवस्थितरित्या लक्षात आले तर हे ट्रेडिंग जे आहे ते हॅसल फ्री, टेन्शन फ्री आणि एकदम सिम्पल वेनी वन सायडेड वन डायरेक्शनमध्ये आपल्याला बनताना होताना तिथं दिसू शकतं. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे आपल्याला ह्या सिरीजच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता या CCI इंडिकेटरचा उपयोग काय आहे? या CCI इंडिकेटरच्या माध्यमातून आपल्या एंट्रीज आणि एक्झिट जे आहे ते आपण करू शकतो. मग एंट्रीच्या हिशोबाने कुठे जर एंट्रीचा जर हिशोब इथं जर घ्यायचा जर झाला तर त्यामध्ये कशा पद्धतीने जर तुम्ही बघितलात तर इथं ऑलरेडी CCI indicator जो आहे तो स्वस्त टेरिटरीमध्ये होता, ओव्हर सोल्ड टेरिटरीमध्ये होता, तिथं तुम्ही एंट्री ठेवू शकता. जेव्हा केव्हा त्याच्या आसपास रिजेक्शन येतं त्यावेळेस तुमची जी एक्झिट जी आहे ती एक्झिट जी आहे तुम्ही तिथं प्लेस करू शकता. ते करेक्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा ज्यावेळेस तुम्हाला असं लक्षात येतं आहे की CCI हा शून्याच्या आसपास आहे तिथं पुन्हा तुमची री एंट्रीसाठी तुम्ही जाऊ शकता. आणि जेव्हा केव्हा पुन्हा किमतीमध्ये मोमेंटम होऊन पुन्हा थोडंसं वीकनेस दिसतं, अशा पद्धतीने तुमच्या एंट्रीज आणि एक्झिट जे आहेत त्या लक्षात घेऊ शकता. ह्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की रिस्क रिवॉर्डचा जो हिसाब जो आहे मित्रांनो, तो रिस्क रिवॉर्डचा हिसाब व्यवस्थितरित्या फॉलोअप करा आणि त्या रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने गोष्टींना व्यवस्थितरित्या फॉलो करा आणि रँडमली स्टॉक पिकिंग न करता एक स्ट्रॉंग बेसिसवरती, स्ट्रॉंग कन्व्हिक्शनवरती जर गोष्टींना आपण जर फॉलोअप जर केलं तर हे महत्त्वाचं राहणार. तर या CCI commodity channel इंडिकेटरच्या माध्यमातून ह्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्याला लक्षात येतात. मी असं म्हणत नाही की पूर्ण आणि पूर्ण फक्त आणि फक्त इंडिकेटरच्या बेसिसवरती तुमच्या एंट्रीज आणि एक्झिट्स ठेवाव्यात, नक्कीच नाही. पण ते जर आपण एक कन्फर्मेशनसाठी, खात्रीसाठी जर वापरलं तर ॲटोमॅटिकली त्यामधनं जे आपल्याला जे कॉन्फिडन्स येणार आहे, जे कन्व्हिक्शन येणार आहे ह्या ट्रेडिंग चॅनलमध्ये, trading in the intraday, trading in the swing, ह्याबद्दलचा अनुभव ज्या स्विंग गोष्टी ज्या आहेत त्या कुठेही तुम्हाला क्रिएट होताना दिसणार नाही. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या मराठी StockMarket व्हिडिओमध्ये आणि प्राइस ॲक्शन ॲडव्हान्स मनी कॉन्सेप्टच्या झोनमध्ये. हा लेक्चर नंबर मला वाटतं 18 नंबरचं लेक्चर आपण अपलोड केलेलं आहे. जर प्रिव्हियस व्हिडिओज तुम्ही बघितलेले नाही आहे ते व्हिडिओज नक्की बघा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते कमेंट करून आम्हाला एनकरेज करा. धन्यवाद.